सांगली जिल्हा परिषदेच्या महात्मा गांधी हॉस्टेलमध्ये अनधिकृतपणे राहणाऱ्यांना जिल्हा परिषद प्रशासनाने आज बाहेर काढले. प्रवेश नसताना काही लोक अनधिकृतपणे या हॉस्टेलमध्ये राहत होते. आज पोलीस बंदोबस्तात अनधिकृत राहणाऱ्या सर्वांना पोलीस बंदोबस्तात हॉस्टेलमधून बाहेर काढण्यात आले. सांगली मिरज रोडवर जिल्हा परिषदेचे महात्मा गांधी हॉस्टेल आहे. या हॉस्टेलमध्ये गरजू विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. या शासकीय हॉस्टेलमध्ये प्रवेश नसतानाही काही लोक अनधिकृतपणे राहत असल्याचे निदर्शनास आले होते. याबाबत बेकायदेशीर राहणारे लोक हे व्यवसाय करणारे असल्याचेही समोर आले असून विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलमध्ये अनधिकृतपणे हे लोक राहत होते. याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आज जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव पडळकर यांनी पोलीस बंदोबस्तात हॉस्टेलमध्ये प्रवेश नसताना अनधिकृत राहणाऱ्यांना बाहेर काढले. यामध्ये अनेक एम आर व्यावसायिक असल्याचेही निदर्शनास आले आहे. तसेच या अनधिकृत लोकांनी या विद्यार्थी हॉस्टेलमध्ये औषध औषधांचा बेकायदा साठाही केल्याचे उघडकीस आले आहे. यावेळी पोलिसांनी हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या सर्वांचे प्रवेशपत्र तपासताना अनधिकृत लोकांनी पोलीस आणि जिल्हा परिषद अधिकाऱ्यांशी वादही घातला. त्यामुळे हॉस्टेल परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यापुढेही हॉस्टेलमध्ये अनधिकृत राहणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव पडळकर यांनी युथ लीडरशी बोलताना दिला आहे.
घेतलाय, ताजमहल घेतलाय, आम्हाला काय घेणं देणं नाही.
तू ये परत ऑफिस. सर कारवाई एक कारवाई, आपल्याला बाकीचं काय माहित नाही. चला कार कशाला म्हणजे तुमच्या बाजी प्रॉपर्टी आहे का?
हा, बाकी सांगायचं नाही. ते ठरवल, ते शासन ठरवल.
इकडे तुला जॉब अरे गेलं ते तुला काय पाहिजे ना, तू एक विद्यार्थी आहे, तुझी जागा का द्यायला पाहिजे ना. चला चला ठीक आहे, फाईन घे, फाईन भरून तुझा.
विद्यार्थी वसतिगृह आहे हे, हा? चला,
चला नाही नाही ए मिलिंद, तुझं नाव नाव काय सांग पडते ना, जतकर नाव येतं काय?
विद्यार्थी वसती वसतिगृहाचा अर्थ.
तू नाही, तू चल पहिला बाहेर, इथं आम्हाला सिस्टीम लावू दे. तू कशाला आलाय कौतुक करा? तुम्हाला अगोदर नोटीस दिल्यावर कळलं नाही का? मग रात्री नाही तुम्हाला नोटीस देऊन किती दिवस झालं? हा, कुठलं गाव तुझं? मग ते आहे का? बरोबर नाही, ऑफिसला यायचं, चलन भरायचं, घेऊन जायचं, माघारा कारभार करायचा नाही. असलं चुकीचं आम्ही चालू देणार नाही. चला इथं तुम्ही कोण नाही ना? चल. महात्मा गांधी हॉस्टेलमध्ये आमचे अधिकारी देवडे सर यांना घेऊन आम्ही धाड घातली असता आम्हाला असं निदर्शनास आलं की बाबा इथं हॉस्टेलची मुलं कमी आणि जॉब करणारी मुलं जास्त आढळून आली. तर आम्ही विद्यार्थ्यांना सम समोर घेऊन विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून आम्ही नवीन विद्यार्थ्यांना ॲडमिशन देऊन जे काय जुने जॉबवाले आहेत त्यांना आम्ही बाहेर काढलेलं आहे. त्यासाठी आम्हाला प्रशासनानं एस पी एस पी ऑफिसनं आम्हाला मदत केली आहे आणि स्थानिक विद्यार्थ्यांच्या आम्ही समस्या साऱ्या जाणून घ्यायला लागलो आहे. कारण इथं बरंच समस्या आहेत. आज एम जी हॉस्टेलमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. आज इथं दादागिरी गुंडागिरी ही पण मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. ती सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना हाताशी धरून मोडीत काढण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय. भविष्यकाळात एम जी हॉस्टेलसाठी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेऊन हॉस्टेलची सजावट रंगरवाट करण्याचा आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे. त्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी पालकांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे. असंच हॉस्टेलच्या बाबतीत प्रत्येकाचं ॲडमिशन असल्याशिवाय कुणाला इथं राहता येणार नाही याची आम्ही व्यवस्था करणार आहे.
Audio Jungle. Audio Jungle.